नमस्कार मित्रांनो, आज बुधवार, गोरेगावचा विषय आहे, पण तरी देखील आजचा जो दिवस आहे तो प्रत्येक मराठी माणसासाठी, Maharashtra तच नव्हे तर देशात राहणाऱ्या प्रत्येकासाठी महत्त्वाचा आहे आणि म्हणून तो विषय निवडला आहे. आज शिवजयंती आहे. केवळ Maharashtra चंच नव्हे तर संपूर्ण देशाचं आराध्य दैवत असणारे श्रीमंत ChhatrapatiShivajiMaharaj यांना वृत्त दिनांक आणि बंद आहे बिंदास तर्फे मानाचा मुजरा. एखादा ऐतिहासिक चित्रपट आला की असं असतं की त्याच्याभोवती वाद असतात, काही ना काही वाद कोण ना कोणता समाज खोदून काढतो किंवा कोणता तरी एखादी नेते मंडळी असतात किंवा कोणतरी समाज सुधारक असतात, ते पुढे येतात आणि त्या इतिहासाचे जे चित्रपट असतो त्याच्यावर बोट ठेवतात. मात्र पहिल्यांदाच असं झालं आहे की हा चित्रपट आल्यानंतर कोणताही वाद झाला नाही, कोणताही विवाद झाला नाही, उलट लोकांनी त्या चित्रपटाला भरभरून प्रतिसाद दिला. तो चित्रपट म्हणजे Chhaava. Chhaava चित्रपट छत्रपती स्वराज्य रक्षक धाकले धनी संभाजी राजे यांच्या आयुष्यावर, जीवनावर आधारित असा चित्रपट आहे. हा चित्रपट Maharashtra तील प्रत्येक मराठी माणसाने, प्रत्येक मराठी बांधवाने, मी तर म्हणेन की जो जो छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करत होता त्यांनी देखील हा चित्रपट पाहिला पाहिजे. केवळ कमर्शियल किंवा केवळ नुसता इतिहास आहे म्हणून छत्रपती संभाजी राजे यांची गाथा बघू नका, तर त्याच्यातून प्रेरणा घेण्यासारखा तो चित्रपट आहे. हा चित्रपट बघितल्यानंतर अभिमानाने प्रत्येक मराठी माणसाची छाती फुगून येईल की आपण जे बघतोय, जे अनुभवतोय ते त्यावेळी जर घडलं होतं तर ते बलिदान किती मोठं होतं. छत्रपती संभाजी राजे यांनी 9 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जवळपास 125 लढाया लढल्या आणि बहुतांश जिंकल्या. शेवटची लढाई ते हरले आणि त्याला कारण होतं त्यांच्याच कुटुंबियातील फितूर लोक. जर त्यावेळी जर ते फितूर नसते, नातेवाईकांमधलं जर कोणी फुटलं नसतं तर निश्चितपणे संभाजी राजे यांनी औरंगजेब आणि त्यांचे जे सैन्य होते त्यांना कापून काढलं असतं, त्यांना संपवलं असतं. ज्यावेळी हा चित्रपट आपण बघतो त्यावेळी सुरुवातीपासून आपण त्यांची गाथा बघतो. छत्रपती संभाजी राजे यांच्या या 9 वर्षामध्ये एक कुटुंब प्रमुख म्हणून, एक पिता म्हणून, एक पती म्हणून, एक मुलगा म्हणून आणि जनतेचा राजा म्हणून त्यांनी जी कामगिरी केली ती पहिल्या आपण 1.25 तासामध्ये बघतो. पण खऱ्या अर्थाने जो चित्रपट आहे तो शेवटचा अर्धा तास म्हणजे 30 मिनिटं. या 30 मिनिटामध्ये जर तुमच्या डोळ्यातून अश्रू आले नाही, डोळ्यातलं पाणी खाली पडलं नाही, तर असं समजा की तुम्हाला हा इतिहास कळला नाही, तुम्हाला छत्रपती संभाजी राजे कधीच कळले नाही. त्यांनी जे बलिदान दिलं औरंगजेबने त्यांना हाल हाल करून मारला. तो हाल जे आहेत ते त्या चित्रपटात दाखवलेले आहे आणि ते निश्चितपणे बघायला पाहिजे. एवढ्यासाठी बघायला नाही पाहिजे की तो चित्रपट आहे, vickykaushal कशा पद्धतीने ते करतोय, त्याने सुंदर साकारलाय SambhajiMaharaj, त्याला तोडच नाहीये. आणि शेवटचा अर्धा तास त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर गारूड घातलं किंवा हृदयावर त्यांनी कब्जा केला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मात्र तेच बघताना छत्रपती संभाजी राजे यांनी जे बलिदान दिलं त्याला खरंच तोड नाहीये. म्हणजे आपल्याला तिथे नतमस्तक तर व्हावं लागतंच. आपल्याला असं वाटतं की असा राजा, रयतेचं भलं बघणारा, आपल्या साम्राज्याचं भलं बघणारा, Maratha समाज कसा टिकला पाहिजे हे बघणारा असा हा राजा कशा पद्धतीने त्याने बलिदान दिलं, औरंगजेबने त्याचे हाल हाल करून त्यांचे त्यांना हे केलं. ते जेव्हा आपण बघतो की छत्रपती संभाजी राजे यांच्या कशा पद्धतीने हालाल करून किती वेदना दिल्या त्यांना, ते बघितल्यानंतर आपल्या मनामध्ये औरंगजेब आणि त्यावेळचे जे मुघल साम्राज्य होतं त्याच्याबद्दल एक चीड निर्माण होते आणि तीच चीड हे या चित्रपटाचं यश आहे. संभाजी राजे यांना औरंगजेब यांनी ऑफर पण त्यावेळी दिली की तुम्ही आमचा धर्म स्वीकारा, मात्र त्यांनी त्याला नकार दिला. त्यांनी सांगितलं की मी माझ्या धर्मावर, माझ्या Maratha साम्राज्यावर मी प्रेम करतो. त्यामुळे औरंगजेब यांनी अगदी खालच्या स्तरावर जाईपर्यंत त्यांना वेदना दिल्या, त्यांचा छळ केला, मात्र संभाजी राजे यांनी हू की चू केलं नाही. औरंगजेबला असं वाटलं होतं की आपण इतक्या वेदना संभाजी राजेंना देतोय तर कदाचित संभाजीराजे विवळतील, जोरजोराने ओरडतील, पण ते ओरडले नाही, ते विवळले नाही. त्यांच्या शब्दात फक्त मुखातून दोन शब्द परत होते, जय जगदंब करून. खरंच हा चित्रपट सर्वांनी पाहिला पाहिजे. मला असं वाटतं की जो मुंबईत राहतो, Maharashtra त राहतो, जो या देशात राहतो त्यांनी बघायला पाहिजे की धाकले धनी जे होते स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज ते कसे होते, त्यांची गाथा काय होते, त्यांनी कसं बलिदान दिलं, त्यांची शूरगाथा काय होती, त्यांची वीरगाथा काय होती, हे जर आपल्याला अनुभवायचं असेल तर Chhaava हा चित्रपट निश्चितपणे बघायला पाहिजे. संपूर्ण चित्रपट बघा, पण शेवटची 30 मिनिटं ही बघणं गरजेचं आहे. भले तुमच्या डोळ्यातून पाणी येईल, डोळ्यातून अश्रू येईल, थोड्याशा वेदना होतील तुमच्या मनाला की आपल्या राजाला हे कशा पद्धतीने छळतायत, या वेदना निश्चितपणे तुम्हाला होणार. आणि त्या जर वेदना झाल्या तर तुम्हाला ते समाधानही वाटेल की नाही, आपलं आजही आपल्या मातृभूमीवर, आपल्या मराठी साम्राज्यावर, आपल्या राजांवर आज आपलं प्रेम आहे, त्यांच्याबद्दल आपल्याला आदर आहे. दुसरी गोष्ट इतकीच की हा चित्रपट जो आहे तो आज अनेक चित्रपटगृहामध्ये लागलेला आहे, पण प्रत्येक ठिकाणी जाणं सर्वांना परवडत नाही, कारण त्याचे दर जे आहेत ते एक फॅमिली जर 4 लोकांची गेली तर 1,500-2,000 रुपये जातात. तर सरकारने लक्षात घ्यावं. आणि हा ऐतिहासिक जो चित्रपट आहे तो टॅक्स फ्री करावा. आणि त्यापेक्षाही आज आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहे, भरपूर पैसा पडलाय तुमच्याकडे, तर जे म्युनिसिपालिटी शाळेमध्ये शिकतात, जी गरीब मुलं आहेत, ज्यांची ऐपत नाही आहे पैसे खर्च करून हा चित्रपट बघावा, तर त्यांच्यासाठी या सर्व मंडळींनी आपापल्या सिनेमागृह जे आहेत आपापल्या मतदारसंघातील तिथे एखाद दुसरा शो त्यांनी मोफत ठेवावा, कारण विद्यार्थ्यांनी हा चित्रपट बघणं गरजेचं आहे. जसं ChhatrapatiShivajiMaharaj, श्रीमंत ChhatrapatiShivajiMaharaj यांच्याबद्दल आदर, यांच्याबद्दल प्रेम, यांच्याबद्दल आपुलकी जी आज मराठी माणसांच्या मनात आहे, तरुणांच्या मनात आहे, लहान मुलांच्या मनात आहे, आबालवृद्धांच्या मनात आहे, तसंच प्रेम, तसंच आदर, तशीच आपुलकी ही Chhatrapati SambhajiMaharaj यांच्याबद्दलही असली पाहिजे. या मुलांना त्यांना कळला पाहिजे की हा इतिहास काय आहे, आपले राजे कसे होते, कसे लढले, त्यांच्यावर कसा अन्याय झाला, हे केवळ आबालवृद्धांना, तरुणांना नव्हे तर लहान मुलांना देखील कळलं पाहिजे. आणि हा इतिहास आहे, हा जर इतिहास त्यांना कळला तर निश्चितपणे संभाजी राजे असू दे, ChhatrapatiShivajiMaharaj असू दे किंवा इतर योद्धे असू दे, Maharashtra च्या भूमीवर ज्यांनी मराठी साम्राज्य टिकवण्यासाठी बलिदान दिलं किंवा त्यांच्या ज्या गाथा आहेत त्या लोकांसमोर येणं गरजेचं आहे. मी Chhaavaच्या दिग्दर्शकांचं, vickykaushal असू दे, त्यांचंही अभिनंदन करेन की कशा पद्धतीने त्यांनी त्या भूमिका साकारल्या आहेत आणि लोकांच्या मनामध्ये छत्रपती संभाजी राजे हे नाव कोरण्यात ते यशस्वी झाले आहेत. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येतो, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.